जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. छगन भुजबळ, पडळकर, प्रकाश शेंडगे आणि महादेव जानकर यांचं खरं आलं समोर. यांना मराठाच्या विरुद्ध बोलायला लावणारे, गनमी कावा करणारे यांचं सगळ्यांचं भांडं समोर आणलं आहे. आपण ह्या व्हिडिओमधून सर्व जाणून घेणार आहेत. यांच्या पाठीमागे पूर्ण पूर्ण हात हा देवेंद्र फडणवीस यांचा आहे. आणि मराठ्याला आरक्षणापासून वंचित ठेवण्यामागचे प्रमुख तीन कारणे. जर निवडणुकीच्या अनुषंगाने जर कधी विचार केला तर आजपर्यंत मराठा समाजाचा मंत्री झाले आहेत, खासदार झाले आहेत, नगराध्यक्ष झाले आहेत, पण मराठा समाजाला आरक्षण हे राजकारणात ना मागत आहेत, तर मराठा आरक्षण फक्त आणि फक्त याच्यासाठी मागत आहे शिक्षणामध्ये. शिक्षणामध्ये आरक्षणाची आज खूप गरज आहे मराठा समाजाला. आणि कमेंट टाकतायत पडळकर साहेब आणि छत्रपती हे नाव लावत आहे छगनराव छगनच्या याच्या मागे. तर सगळ्यांना माझा एकच सबुरीचा सल्ला आहे, छत्रपती एकच होऊन गेले आणि याच्या नंतर होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, एक मराठा लाख मराठा. आणि ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.